सर्वांना नमस्कार. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, उत्सव हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. आदरणीय प्रमुख अतिथी, मान्यवर, शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट हा आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळाले. म्हणजे आज 15 ऑगस्ट 2025 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झाली. म्हणून आपण 79वा स्वातंत्र्य दिन व 78वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. या पवित्र आणि प्रेरणादायी दिवशी सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. 15 ऑगस्ट 1947 हा भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलेला दिवस. ब्रिटिश सत्तेपासून मुक्त होऊन भारताने स्वतंत्र राष्ट्र म्हणून आपली वाटचाल सुरू केली. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. हजारो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे, त्यागामुळे आणि अथक प्रयत्नांमुळे आपल्याला ही स्वतंत्र हवा, ही मोकळी जमीन आणि बोलण्याची, लिहिण्याची आणि जगण्याची स्वातंत्र्याची भावना मिळाली. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस अशा अनेक महान व्यक्तीच्या मोलाच्या योगदानामुळे आणि भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या बलिदानाने हे स्वप्न सत्यात उतरवण्यात आलं. त्यांच्या त्यागाला, त्यांच्या बलिदानाला आपण विसरता कामा नये. पण विद्यार्थी मित्रांनो, या स्वातंत्र्याचा अर्थ तरी काय? तर स्वातंत्र्य केवळ राजकीय बंधनमुक्तता नाही, तर ते एक जीवनपद्धती आहे. याचा अर्थ आहे आपल्या देशाचा निर्णय घेण्याचा, आपली संस्कृती जपण्याचा आणि आपल्या भविष्याची उभारणी करण्याचा अधिकार. आज आपण विकासाच्या मार्गावर वाटचाल करत आहोत. शिक्षण, आरोग्य, तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपण प्रगती करत आहोत. चंद्रावर तिरंगा फडकवणारा, खेळाच्या मैदानात विजय मिळविणारा, तंत्रज्ञानात झेप घेणारा भारत आज जगाच्या नकाशावर अग्रस्थानी आहे. पण अजूनही अनेक आव्हानं आपल्यासमोर उभी आहेत. आज आपण स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत, पण एक प्रश्न स्वतःला विचारूया, या स्वातंत्र्याचे आपण योग्य रक्षण करत आहोत का? कारण अजूनही आपल्या देशामध्ये गरिबी, बेरोजगारी, स्त्री अत्याचार, जातीयता, दहशतवाद, भ्रष्टाचार अशा अनेक समस्यांनी आपल्याला घेरले आहे.
भ्रष्टाचार ही तर आपल्या देशाला लागलेली एक कीडच आहे. गलेलठ्ठ पगार घेऊनही आज कोणतेही काम दिल्या घेतल्याशिवाय पुढे सरकतच नाही. म्हणजे दाम करी काम वेड्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सामान्य माणूस मात्र त्यात होरपळत चालला आहे. तसेच आपल्याला आपल्या संविधानाने काही मूलभूत हक्क दिलेले आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा हक्क म्हणजे मतदानाचा. परंतु आज मत देखील विकत घेतले जाते, विकले जाते. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आपला भारत देश एक लोकशाही प्रजासत्ताक आहे, जिथे लोक राज्य करतात. तेव्हा लोकांनी त्यांच्या मताधिकाराचा वापर करून अशा व्यक्तींची निवड करावी जो देशाच्या विकासासाठी सक्षम असेल आणि देशाची सूत्रे कुशलतेने हाताळू शकेल. सरकार बनवण्यात प्रत्येक मतदाराची भूमिका महत्त्वाची असते, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी प्रत्येक भारतीयाने जबाबदारीची भूमिका घ्यायला हवी. तरुण पिढी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हीच देशाची खरी संपत्ती आहे. आपली विचारसरणी, कृती आणि मूल्ये देशाच्या भविष्याची दिशा ठरवतील. फक्त देशभक्तीपर गाणी म्हणणे किंवा झेंडे फडकवणे हे पुरेसे नाही, प्रत्यक्ष कृतीही तितकीच महत्त्वाची आहे. स्वच्छ भारत अभियान, पर्यावरण संरक्षण, मतदान, स्त्री पुरुष समानता, शिक्षणाचा प्रचार या सगळ्या गोष्टींमध्ये आपला सक्रिय सहभाग असायला हवा. फक्त माझं काय जातंय ही वृत्ती सोडून मी देशासाठी काय करू शकतो असा दृष्टिकोन विकसित केला पाहिजे. आपण विविध धर्म, भाषा, प्रांत, जातींचे असलो तरी एक गोष्ट आपल्याला एकत्र बांधून ठेवते, ती म्हणजे भारतीयत्व. ही एकता आपली खरी ओळख आहे आणि हीच आपली सर्वात मोठी ताकद आहे. छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई, अब्दुल कलाम यांचं उदाहरण आपल्याला दाखवतं की वय, परिस्थिती कोणतीही असो, देशासाठी काम करता येतं. स्वातंत्र्याचा अर्थ फक्त अधिकार नाही, तर जबाबदारीही आहे. शाळा, समाज, कुटुंब या सर्व ठिकाणी आपलं योगदान महत्त्वाचं आहे. आपण जे काम करत आहोत ते प्रामाणिकपणे आणि मनापासून करणं हे स्वातंत्र्याचा सन्मान करणं आहे. आजच्या या पवित्र दिवशी आपण सगळ्यांनी ठरवूया की आपण कोणताही भेदभाव न करता एकमेकांशी प्रेमाने वागू आणि आपल्या राष्ट्रात एकतेचं बीज अधिक घट्ट करू. कारण आपली सामाजिक मूल्य, आपली संस्कृती, आपली लोकशाही जपणं हे आपलं सर्वात मोठं कर्तव्य आहे. शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपणा सर्वांची भूमिका यामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. शिक्षक म्हणून आपण केवळ ज्ञान देणारे नसून उत्तम नागरिक घडविणारे आहोत.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण ठरवूया की विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्ती, मूल्यनिष्ठा आणि सामाजिक जबाबदारीची भावना रुजविण्यासाठी आपण अधिक सजग राहूया. आपल्याला मिळालेल्या या स्वातंत्र्याचे रक्षण करणे, त्याचा आदर करणे आणि पुढील पिढीला त्याचे योग्य भान देणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, देशासाठी मोठं काही करणं आवश्यकच असं नाही, पण जे काही कराल ते देशहितासाठी असावं. आपलं शिक्षण, आपलं वागणं, आपली विचारसरणी हीच आपल्या देशासाठी खरी देणगी ठरेल. तेव्हा देशासाठी जगू, देशासाठी शिकू आणि देशासाठीच काहीतरी करून दाखवू. चला तर मग आपण सर्वजण एकजुटीने भारतमातेच्या सेवेसाठी सज्ज होऊया. जय हिंद.
धन्यवाद.